तापी, बोरी आणि अनेरच्या संगमावर असलेल्या बोहरा गावाचे निम्न तापी प्रकल्पात शंभर टक्के पुनर्वसन होण्यासाठी गावकऱ्यांनी आज अमळनेर येथे प्रांत अधिकारी कार्यालयावर सोळा जुलै रोजी दुपारी दोन वाजता मोर्चा काढत ठिय्या आंदोलन केले. निम्न तापी प्रकल्पाचे संरक्षण करण्यात आले ते अत्यंत चुकीचे झाले आहे. बोहरा गाव नियोजित धरणाच्या एक किलोमीटर अंतरावर आहे. तसेच तापी, बोरी आणि अनेरच्या संगमावर दोन हजार पाच सहा साली अतिवृष्टी झाली होती, तेव्हा संपूर्ण गावाला पाण्याचा वेढा पडला होता. दोन हजार पाच व सहा दोन हजार सहा साली ग्रामस्थ आणि जनावरांना सुरक्षित ठिकाणी हलवावे लागले होते. त्यामुळे धरणाचा पाया देखील बांधला गेला नव्हता. जेव्हा धरण होईल तेव्हा बोहरा गाव पूर्ण पाण्याखाली पाण्याखाली येईल. त्यामुळे तत्कालीन प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांच्याकडून गावावर अन्याय झाला आहे, असे गावकऱ्यांचे म्हणणे असून तत्कालीन जिल्हा पुनर्वसन अधिकारी गजेंद्र पाटोळे यांनी सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्व अधिकाऱ्यांसह भेट दिली. तेव्हा गावाची नवीन हायप्लॅट टेस्ट प्लांट टेस्ट घराचे रचनात्मक ऑडिट, नवीन माती परीक्षण करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. तीन महिने उलटून त्यावर कारवाई झाली नसून अहवाल तयार करण्यात आला नाही. त्यामुळे गावाचे पुनर्वसन पूर्ण होण्याबाबत आवश्यक ती कारवाई करावी या मागणीसाठी प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.